SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
संगमनेर तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे सर्व मीडियाचे सर्व पत्रकार यांना एक सुंदरशी ट्रिप आपल्या तालुक्याची आज आपण नियोजन केलेलं होतं की चला निसर्ग पर्यटन करूया. अशा या सकाळपासूनच्या संपूर्ण दौऱ्यामध्ये आपल्या तालुक्यातील अनेक पत्रकार या ठिकाणी उपस्थित झाले. खरं तर <clears throat> संगमनेर तालुका हा डोंगरी तालुका आहे. 250 डोंगर आणि 200 दऱ्या या ठिकाणी आहे. डोंगरांची नावं सुद्धा इतकी सुंदर सुंदर आहे की ती जर नावं आपण ऐकली तर आपल्याला सुद्धा आश्चर्य वाटतं. जेव्हा आपण पहिला डोंगर दंडकारण्य अभियान 2006 साली सुरू झालं आणि सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात दादा यांच्या समवेत आम्ही सर्वजण सायखिंडीच्या ढग्या डोंगरावर गेलो होतो आणि त्या ठिकाणी मोठं बीजारोपणाचं काम तिथले गावकरी, त्याचप्रमाणे आपल्या संपूर्ण तालुक्यातील सर्व पदाधिकारी, तिथली ग्रामपंचायत, तिथल्या शाळा सर्वजण गेलो होतो आणि खूप चांगल्या प्रकारचं बीजारोपण आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत करत होतो. बीजारोपणासाठी वापरण्यात येणारी अनेक प्रकारचं बी बियाणं मोजून त्याच्या पुड्या करून कमरेला पिवळ्या रंगाच्या पिशव्या लावून छोटीशी पहार जिने छोटंसं छिद्र पडून त्याच्यामध्ये बी पडेल अशा प्रकारचं सुंदर नियोजन दादांनी घडवून आणलेलं होतं आणि त्यातनं आम्ही दिवसभर काम केलं. प्रत्येकाने आपला डबा आणायचा, पाणी आणायचं, प्रत्येकाने पिवळ्या रंगाचा शर्ट, स्त्रियांनी पिवळ्या रंगाची साडी घालायची, असं अनेक सुंदर अशी संकल्पना दादांनी मांडलेली होती आणि त्यानुसार दिवसभर काम केलं आणि संध्याकाळी इतका पाऊस आला त्या सायखिंडीच्या संपूर्ण गावाला आणि आजूबाजूच्या डोंगरांवर. तर तिथल्या नंतर आम्हाला गावकऱ्यांचे फोन आले की खूप वर्षांनी आमच्या गावामध्ये इतका सुंदर असा पाऊस झालेला आहे. निश्चितपणे आता आपली जी बिया लावलेली आहेत बीजारोपण, त्याचं चांगलं आपल्याला संगोपन करता येणार आहे, तिची वाढ चांगली प्रकारे होणार आहे. आणि आता आपल्याला सर्वांनी सांगितलंच की कशा प्रकारचं काम या ठिकाणी झालेलं आहे. खूप 2006 सालापासून जे दंडकारण्य अभियानचं काम चालू आहे ते खूप म्हणजे जय हिंद लोक चळवळीच्या माध्यमातून सर्व संस्था, सर्व ग्रामपंचायत, सर्व शाळा, सर्व कॉलेज, सर्व नागरिक, सर्व शेतकरी म्हणजे यातनं आणि आपला वन विभाग हे सर्व खूप उत्तम प्रकारचे जागे झाले आणि एक वेगळ्या प्रकारची प्रेरणा दादांनी तेव्हापासून दिली. या गोष्टीला आता 20 वर्ष होतील. तर अशा या प्रेरणेमधनं अगदी आपल्या शेतकऱ्यांनी सुद्धा बांधावर विविध झाडं लावली, ग्रामपंचायतनी त्यांच्या परिसरामध्ये लावली, त्याच प्रकारे शाळेंनी त्यांच्या कंपाऊंडमध्ये लावली आणि फॉरेस्ट सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं कामामध्ये सहभागी झालं. याचा कुठलाच आकडा हा आपल्याकडे आज नाही 20 वर्षामधला, परंतु जय हिंद लोक चळवळीच्या माध्यमातून जे बियांचं बीजारोपण केलं गेलं ते 30 कोटी बियांचं बीजारोपण जवळजवळ 20 वर्षामध्ये आपण केलेलं आहे आणि 80 लाख रोपं आपण तोपर्यंत लावली. आणि 2021 पासूनच आत्ताच आपल्याला दशरथ वरपे सरांनी सांगितलं की 2021 ते 2025 चा हा हिशोब तर वेगळाच आहे, म्हणजे हा हिशोब वेगळा आहे. आणि मोजता येणारी अशी झाडं जी नागरिकांच्या माध्यमातून आणि दंडकारण्याच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन लावलेली आहे ती फार मोठी संख्या आपल्याकडे आहे. तर अशा प्रकारचं हे कार्य खूप मोठं आहे आणि आपल्याला अजूनही बियांचं बीजारोपण करायचंच आहे, कुणी काही म्हणू, परंतु शेवटी बियांच्या बीजारोपणातनच ही जी कथा आहे ही बियांच्या बीजारोपणातनच आलेली आहे. ठीक आहे, पर्जन्यछायेचा प्रदेश आहे, पाऊस आपल्याकडे कमी पडतो, उगवण चांगली नसते, शिवाय मुंग्या त्या बियांना खाऊन घेतात, गोड मुंग्या, गोड जर बिया असेल तर मुंग्या खातात, छोटंसं उगवलं तर नेमकं पाणी मिळत नाही, त्यामुळं ठीक आहे इतकी लागण आपल्याकडे लागवड झाली नसेल, परंतु निश्चितपणे खूप चांगली टक्केवारी त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून आजही आपण या ज्या टेकडीवर आपण बसलेलो आहोत ही टेकडी सुद्धा म्हणजे 2000 सालापर्यंत इथं एकही झाड नव्हतं. 2001 साली ते 2004 पर्यंत इथं पहिलं जे काम झालं दादांनी आणि हरमन बाकर यांनी जे काम केलं त्या माध्यमातनं ही झाडं खूप वाढलेली आहेत. म्हणजे भीती वाटते यायला, एकटं यायला भीती वाटते, ग्रुपने आलं सुद्धा तरी भीती वाटते. आता आपण हरमन हिल्स बघितलेले, अप्रतिम असं हरमन हिल्स झालेलं आहे. तिथं बरेच जण येतात पण घाबरून, कारण रानडुकरं येतात, मोर आवडतात आपल्याला, पण रानडुकरं हे सुद्धा खूप नुकसान त्या ठिकाणी करतात आणि लोकांना त्याची भीती वाटते. बिबट्याचाही वावर तिथं बऱ्यापैकी वाढलेला आहे, कारण जंगल खूप दाट झालेलं आहे आणि आपल्या सर्व प्राणी पक्ष्यांना आपण ते जंगल निश्चितपणे निर्माण केलेलं आहे. कपालेश्वर बघितलं आपण, म्हणजे असे जे आपली महादेवाची मोठी मोठी दुधेश्वर सुद्धा आपण केलेलं आहे आणि निझर्णेश्वरला सुद्धा आपण अनेक डोंगर आहेत की ज्या ठिकाणी आपण वृक्षारोपणाचं उत्तम प्रकारचं काम केलेलं आहे. आपण मांचीचा घाट आहे त्या ठिकाणी सुद्धा, कोंचीचा घाट आहे त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण केलेलं आहे. कऱ्याचा घाट केला. चंदनापुरीच्या घाटामध्ये जेव्हा दंडकारण्य अभियान सुरू झालं आणि त्यानंतर सलग दादा 3 वर्ष छोट्याशा का डोंगरानं होईना चढत येत होते. त्यांचं वय जवळजवळ 82 होतं, 83 झालं, 84 झालं आणि एका डोंगरावर आम्ही दुपारच्या वेळेस गेलेला असताना त्यांना खूप ऊन लागलं. ते सुद्धा बीजारोपणाच्या त्या कामामध्ये आमच्या सोबत कधी गाडीत बसून कधी थोडंसं चढून असे ते येत होते. कारण त्यांना इतका उत्साह आलेला होता की त्यांना असं वाटलं की माझ्या आयुष्याच्या अखेरीस माझे 2 हात जे काम करू शकले नाही ते मी आहे तो, किंवा मी गेल्यावर माझे हे हजारो लाखो हात याला निश्चितपणे खूप चांगलं रूप याला देतील. आणि म्हणून त्याचा प्रकल्प प्रमुख या ठिकाणी मला केलं गेलं. त्याची प्रेरणा खूप मोठी मिळाली. शहरामध्ये सुद्धा ती प्रेरणा घेऊन खूप झाडं आपण दंडकारण्याची लावली. तर असं खूप काम सांगण्यासारखं आहे की इतके डोंगर आहे, इतके डोंगर आहे, खूप सुंदर सुंदर डोंगर आहेत आणि ते आपण सगळे सजवलेले आहेत. अगदी सुंदर झाडं लावून सजवलेले आहेत. काही मी तर बोराच्या बिया ज्या कपालेश्वरला लावल्या तिथं आज खूप बोराची झाडं आणि बोराची रोपं आणि मोठी मोठी झाडं आले. आता वडाचं सुद्धा आपण त्याच्यानंतरच्या साधारण 5 वर्षानंतर म्हणजे 15 वर्षापासून मला वडसावित्री पौर्णिमेला एक अशी संकल्पना सुचली की वडाच्या फांद्या तोडून गावोगाव स्त्रिया पूजा करतात. स्त्रियांची खूप धार्मिक अशी श्रद्धा जी आहे सावित्रीच्या कथेवर. तर आपण जर वडाची रोपं प्रत्येक गावात 5-5 रोपं लावली तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपले 181 गावं आणि 200 जवळजवळ वाडे आहे, 200-250 या ठिकाणी ती लावली गेली तर निश्चितपणे खूप चांगल्या प्रकारचं काम आपल्या हातून होईल. आणि तुम्ही आजही बघितली की वडाची झाडं ही शहरामध्ये सुद्धा आणि डोंगरावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपण लावलेली आहे. आज आपली ही सुंदर अशी निसर्गातली पर्यटनाची तुमची निसर्ग भेट खूप सुंदर झालेली आहे. अजूनही आपल्याला सगळे डोंगर आपल्याला दाखवायचे आहेत. खूप डोंगर आहेत, 250 डोंगर आणि 200 दऱ्या आपल्याकडे आहेत. अशा प्रकारे निश्चितपणे आपला आजचा हा कार्यक्रम खूप सुंदर झाला. तुम्ही सुद्धा नागरिकांपर्यंत पोहोचवाल की दंडकारण्य अभियानमध्ये भाग घ्या, बांधावर रोपं लावा, रस्त्याच्या कडेने रोपं लावा. आता वरपे सरांनी पूर्ण रस्त्याच्या कडेने म्हणजे आपल्या तांबे हॉस्पिटल पासून तर पूर्ण गुंजावाडी पर्यंत जी झाडं आहेत ती आपण SMBTच्या माध्यमातून लावले. गुंजावाडी ते पुढे घुलेवाडी पर्यंत जी लावली ती सुद्धा SMBTच्या माध्यमात, असे तर अनेक रस्ते आपण घेतले. त्याच प्रकारे खरात सर आमचे भरपूर गाणे म्हणायला उत्साह द्यायला आहे आणि शाहीर शिवाजी कांबळे हे सुद्धा खूप गाणे त्यामध्ये म्हणतात. आणि जे आपले स्वर्गीय दिनकर साळवे जे कवी होते त्यांनी ही सगळी गीतं ही रचलेली आहे. चला डोंगरावर जाऊया, झाडे लावूया, सगळी खूप सुंदर म्हणजे कुऱ्हाडबंदी करा, चराई बंदी करा, अशी सुंदर गीतं दिनकर साळवेंनी रचली. दादांनीच त्यांना त्यांच्याकडे शिवाजी कांबळे आणि हे सगळं होते. आता खरात सर एवढा मोठा किल्ला लढवतात, खूप मोठा किल्ला लढवतात. किसन भाऊंची संकल्पना खूप सुंदर होती, सुंदर होती आणि सगळ्यांना निरोप द्यायचं काम नामदेवनी केलेलं आहे. तेव्हा आज कसं आहे, कालचा सण झाला राखी पौर्णिमा, कुणी अजून बहिणीकडेच मुक्कामाला तर बहीण चांगलं चांगलं खायला करते, त्यामुळे कोणी बहिणीकडे आहे, कुणाच्या बहिणी आज येणार आहे. अशामुळं आपले सर्व पत्रकार जरी उपस्थित राहू शकले नाही तर आपण निश्चितपणे हे चांगलं काम पुढे नेऊया. आता आपल्या घराजवळ थोडीशी जागा असते किंवा छोटीशी परसबाग असते, तर त्याच्यामध्ये निश्चितपणे <clears throat> आपण शेवग्याचं रोप लावलं पाहिजे, कढीपत्त्याचं रोप लावलं पाहिजे, एक निमोनीचं रोप लावलं पाहिजे. आणि जे आपल्याला म्हणजे आपल्याला रोजच्या स्वयंपाकात त्याच्यात उपयोग येतात आपल्या आरोग्यासाठी, ती रोपं निश्चितपणे आपल्या शहरामधल्या नागरिकांनी आपल्या घराजवळ लावली पाहिजे. आणि ज्या वस्त्या आहेत <clears throat> म्हणजे दादांनी स्वच्छ वस्तीची सुद्धा संकल्पना राबवली, त्यांना सुद्धा बक्षिसं दिले. ग्रामीण भागात आणि शहरी भागात परसबागेची सुद्धा संकल्पना त्या काळामध्ये राबवली. दादांनी सगळ्या परसबागेच्या बियांच्या पुड्या करून संपूर्ण भाजीपाला आपल्या घरी पिकवा आणि नैसर्गिक पिकवा, सेंद्रिय पिकवा अशा प्रकारची संकल्पना राबवली. तर सगळ्यांनी ही झाडं निश्चितपणे आपल्या बांधावर, ज्यांना बांध मोठा आहे त्यांनी आंबा लावला पाहिजे, चिंच लावली पाहिजे, जांभूळ लावली पाहिजे असा. आणि सर्वांनी बिया, सीताफळं खाल्ले तर बिया जपून ठेवा, त्याचे छोटे छोटे बॉल बनवून ठेवा आणि कुठेही तुम्ही फिरायला गेले तर तेवढे बॉल कुठे कुठे तुम्ही टाका. निश्चितपणे कधी ना कधी रामफळ इतकं सुंदर फळ आहे रामफळ, त्याचं जरी बिया आपण ठेवल्या आणि त्याचे छोटे छोटे बॉल केले आणि ते आपण जर विद्यार्थ्यांच्या मार्फत डोंगरावर नेऊन टाकले किंवा आपण कुठे गेलो पर्यटनाला ते टाकले तर आपल्याला ही पर्यावरण हे अतिशय गरजेचं आहे, महत्वाचं आहे, पुढच्या पिढीसाठी महत्वाचं आहे, ते आपण राबवण्याचा निश्चितपणे प्रयत्न यातनं होऊ शकतो.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.